नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या न्यायडोंगरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांना किरकोळ कारणावरून मारहाण केल्याची घटना न्यायडोंगरी येथे दिनांक 6 जून 2024 रोजी गुरुवारी घडली असून डॉक्टरांना शिवीगाळ, मारहाण व महिला कर्मचाऱ्यांना लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले म्हणून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी, दिनांक 6 जून 2024 रोजी गुरुवारी नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात 2 मध्ये तुम्ही पेशंटला पाणी पिण्यास नाही म्हणून महिला कर्मचारीशी हुज्जत घालत शिवीगाळ केली. नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली असून पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत. फिर्यादी डॉक्टर प्रशांत धोंडीबा तांबोळी, राहणार न्यायडोंगरी, तालुका नांदगाव यांनी म्हटले की संशयित आरोपी सोमनाथ पवार, पप्पू पवार, राहणार पिंपरी हवेली, तालुका नांदगाव यांनी दिनांक 6 जून 2024 रोजी गुरुवारी न्यायडोंगरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मद्यपान करून रुग्णाला भेटायला आले. पेशंटला पिण्यास पाणी नाही या कारणावरून हुज्जत घातली. फिर्यादी आणि महिला कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करून मारहाण करून महिलेची असभ्य वर्तन केले म्हणून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 234/2024 भादवी 353, 354, 324, 504, 506, 34 मेडिकल ॲक्ट 2010 303(4) नुसार नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, पोलीस हवालदार मोरे पुढील तपास करीत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. मुक्ताराम बागुल, नांदगाव प्रतिनिधी.